वाटतं की टी व्ही म्हणजे दूरदर्शन आणि दूरदर्शन म्हणजे टी व्ही, हा तो काळ होता. त्या काळापासून ते अगदी म्हणजे रामायण, महाभारत, सुरभी, सर्कस अशा गाजलेल्या मालिका आणि ती तेव्हापासून लोकांची मनं त्या जिंकत आल्या आहेत. हम आपके है कौनची बी लव्ड पूजा भाभी टू रीटा त्रिभंगासारख्या फिल्मच्या दिग्दर्शिका आणि आता देवमाणूस फिल्मच्या लक्ष्मी, प्रतिभावंत कलाकार, veteran actress, put your hands together for Renuka Shahaneji. अरे टाळ्या कमी पडतायत, कमॉन.
आणि खूप आनंददायी होते ते सगळेच क्षण. म्हणजे मी जरी चित्रपटामध्ये खूप हसताना दिसत नसेन तरी ऑफस्क्रीन खूप हसले. माझ्याकडे खूप तसे क्षण माझ्या मोबाईल फोनवर आहेत जिथे मी खूप हसते. त्यामुळे खरंच मला पण उत्सुकता आहे की तुम्हाला चित्रपट बघून काय वाटतंय किंवा काय प्रतिक्रिया असणार आहे तुमची. आम आमची आम आम्ही पण उत्सुक आहोत. पंचवीस एप्रिल आता आलेच मी आलेच मी करत आलीच आहे.
येस, आलीच आहे, <laughs> अर्थात आलीच आहे.
<laughs>
आणि I am sure की you know one on one questions करताना आता, कारण तू ऑलरेडी सांगितलंयस की तुझ्या फोनमध्ये बऱ्याच गोष्टी आहे म्हटल्यानंतर ऑफ स्क्रीन काय काय घडलं हे आम्हाला ऐकायची आता उत्सुकता आहे.
ते गॉसिप मी नाही सांगणार आहे.
अरे <laughs> आम्ही का आलो तेवढ्या लांबून, तेच तर ऐकायला आलोय आम्ही.
<laughs>
नाही नाही आता
पण खरंच तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही अगदी खरंच कुठून कुठून आला आहात आज आम्हाला भेटायला. आणि आम्हाला ॲक्च्युली तसा एक तशी संधी मिळत नाही, कारण सगळीकडे आम्ही पोचू शकत नाही कुठल्याही चित्रपटाच्या प्रमोशनसाठी. त्यामुळे खूपच छान झालं हे आज हे जे आयोजन केलेलं आहे, त्यामुळे आम्ही तुम्हा सगळ्यांना भेटू शकतोय. तर खूप खूप धन्यवाद तुमचे. ती कणखर आहे, ती हातमागावर काम करणारी आहे, ती पैसे कमवणारी आहे आणि घरातली सगळी काम कामं करणारी आहे. म्हणजे एक जो एक म्हणजे सोबती अगदी म्हणजे एका देवमाणसाची चांगली सोबतीण ती नक्कीच आहे. आणि जसे पती पत्नीमध्ये काही वेळा तुमचे संबंध किंवा तुमच्या एका गोष्टीबद्दल दृष्टिकोन वेगवेगळे असतात, तसा तिचाही वेगळा एक दृष्टिकोन पण आहे. म्हणजे असं नाही आहे की देवमाणूस जे काही करतोय त्याच्यामध्ये ती त्याच्या त्याच वेळेला तशीच साथ देईलच. त्यामुळे खूप मजा आली. ते इनफॅक्ट पात्र अभिनीत करताना खूप आनंद वाटला मला. आणि मला असं वाटतंय की तुम्हाला त्या छटा नक्कीच दिसतील, फक्त एक आणि दोन अशा नाही आहेत त्याच्यामध्ये छटा.
रेणुकाताई, महेश मांजरेकर सरांसंगती काम करताना अनुभव कसा वाटला तुम्हाला?
फारच चांगला सुखदच अनुभव होता. इच्छा होती माझी, अजूनही एक इच्छा आहे की त्यांनी मला दिग्दर्शक दिग्दर्शन करावं मला घेऊन, तीही एक इच्छा आहे जी अपूर्ण आहे अजूनपर्यंत. पण हे म्हणजे इच्छा पूर्ती जी काय आहे त्याचं कधी कधी काय होतं, दुरून डोंगर साजरे, की आपली इच्छा असते आणि मग नंतर एकत्र काम केल्यानंतर एकदम वेगळंच काहीतरी अनुभवायला मिळतं. तसं झालं नाही. <laughs> म्हणजे खूपच चांगला अनुभव होता. आणि आम्ही दोघंही थिएटरमधले असल्या कारणाने मला वाटतं तो अनुभव द्विगुण द्विगुणित झाला. कारण एक जी परंपरागत थिएटरची मंडळी असतात ती उत्स्फूर्तपणे बऱ्याच गोष्टी करतात. म्हणजे स्क्रिप्ट तर आपला आधार असतोच, पण ऑन सेट पण एक देवाणघेवाण ज्या पद्धतीची असते दोन कलाकारांमधली ती खूप पहिल्या दिवसापासूनच सहज झाली. म्हणजे तुम्ही जो पहिला सीन पाहिला झेंडूच्या फुलाचा, तोही उत्स्फूर्तपणेच घडला. म्हणजे तो स्क्रिप्टमध्ये तसा लिखित नव्हता आणि त्यांनी उचललं झेंडूचं फूल आणि त्यांनी मला दिलं आणि मी म्हटलं झेंडू, आणि मग तेजसनी त्या गुलाबवाल्याला सांगितलं की गुलाब घ्या ना असं तुम्हीच म्हणा. म्हणजे तो सगळा म्हणजे ऑन the spot रचलेला सीन आहे आणि तो इतका गोड झालाय. तर अशा पद्धतीनं पूर्ण चित्रपट आम्ही केला. सुबोध बरोबर पण खूप उतार चढाव आहेत या चित्रपटात, वेगवेगळ्या छटा आणि वेगवेगळ्या सीन्समध्ये वेगवेगळ्या पद्धतीची लक्ष्मी दिसते, त्यामुळे त्यात पण एक मजा होती. आणि सिद्धार्थ बोडके वगैरे सगळ्यांबरोबरच, पण महेश बरोबर सगळ्यात जास्त माझे सीन्स आहेत आणि खूप मस्त प्रवास होता लक्ष्मी केशवचा.
चांगलं उदाहरण आहे ओमकारा. ठीक आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट मला सांगायची आहे, पुस्तकाच्या गोष्टीवरनं जेव्हा सिनेमा बनवतो त्यालाही अडॅप्टेशनच म्हणतात. तर जसं पुस्तक आणि सिनेमा हे दोन वेगळ्या गोष्टी असतात, तसंच एक सिनेमा त्याचं अडॅप्टेशन, या दोन वेगळे सिनेमे असतात. मला खात्री आहे जर तुम्ही वध बघता बघितलं असेल, त्याचं ट्रेलर बघितलं असेल आणि देवमाणसाचं ट्रेलर बघितलं असेल तर त्याच्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला एक वेगळा भाग दिसेल.
Is not a remake या सिनेमाचा. कारण काय आहे, हल्ली रिमेकचा जमाना गेला आहे. कारण आपल्या मराठी माणसांना मराठी सिनेमापेक्षा तमिळ तेलुगू सिनेमे मराठीत डब केले किंवा हिंदीत डब केलेले बघायला जास्त आवडतात. त्यामुळे मग हे डबच करून केलं असतं की तर त्यांना समजा रिमेक करायचं असतं तर. पण हा छान अडॅप्ट केला आहे आणि मी मला खरंच कौतुक आहे तेजसचं आणि नेहाचं की त्यांनी खूप सुंदर अडॅप्ट केलं आपल्या मातीसाठी.
या हे हे मात्र मी नाही मानणार.
क्रेडिट त्याचं आहे.
हंड्रेड पर्सेंट क्रेडिट एवढ्यासाठी नाही आहे कारण अनुभव आम्हाला खूप मिळालेला आहे तिघांकडून. हे बघा, लक्षात घ्या, तीन डिरेक्टर्स इथे बसलेले आहेत. ते तिघही डिरेक्टर प्रत्येक वेळेला मला खूप मदत करत होते. त्याच्यामुळे मी अजिबात असं म्हणणार नाही की यांचा त्याच्यामध्ये सहभाग नाही आहे. खूप मोठा सहभाग तिघांचाही आहे.
तसं नाही, पण त्यांनी ही नो ही न्यू ही त्याला काय करायचं ते आणि त्यांनी आणि तो पिक्चर छान झालं आहे. It has come out very, खूपच सुंदर झालं सिनेमा.
अधिकारी हा सगळ्यात पहिल्यांदा लॉयल असतो त्याच्या कामाशी, त्याच्या वर्दीशी, आणि वर्दी प्रतिबिंबित करते कायद्याचं स्वरूप. त्यामुळे कायदा मोडणारा कोणीही जरी असला तरी सुद्धा, त्या पोलिसाचा आप्त स्वकीय जरी असला तरी सुद्धा, एखादा जर गुन्हा घडला असेल, एखादी चूक घडली असेल, तर तो प्रत्येकाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतो जोपर्यंत तो सिद्ध होत नाही. त्याच्यासाठी जवळचं लांबचं असं कोणी नसतं. जवळचं असलं तरी त्याला माहिती असतं की गुन्हा यांनी केलाय, आणि लांबचा असला तर तो छडा घेतोच त्याचा. तर तसा हा रवी आहे. आणि पोलीस म्हणून तो कितीही त्याच्या कामाच्या बाबतीत अत्यंत उत्तम असला तरी सुद्धा माणूस म्हणून अत्यंत बेभरोशी आहे. त्याचा भरोसा देता येत नाही, म्हणजे चांगलं वागेलच याची खात्री देता येत नाही माणूस म्हणून. पोलीस म्हणून माहिती आहे की हा दिलेलं काम नक्की चांगलं करणार, माणूस म्हणून मात्र अजिबात खात्री देता येत नाही. असा तो जरा आहे विचित्र.
धन्यवाद.